एक ब्रेकिंग बातमी येते, तर पाहूयात आपण नक्की बातमी काय आहे. अहमदनगर जिल्हा बँकेच्या वार्षिक ताळेबंद अहवालातून महाराष्ट्र विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचा फोटो वगळल्याबद्दल कर्जत तालुका भाजपकडून तीव्र निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी फोन लाईनवरून जोडलेले आहेत Bharat News Marathi H डीचे मुख्य संपादक आर जे ऋषी शेलार सर. ऋषीजी, अतिशय गंभीर बाब, याबाबत आपले मत जाणून घेऊयात.
निश्चितच शीतल, शेतकरी पुत्र आणि विधान परिषदेचे सभापती रामशंकर शिंदे यांचा फोटो या ठिकाणी वगळण्यात आलेला आहे आणि ही बाब मला वाटतं जाणून बुजून या ठिकाणी जिल्हा बँकेने केलेली आहे आणि कुठेतरी या घटनेचा निषेध व्हायला हवा आणि तो निषेध आज भाजपकडून केला जातोय. राम शिंदेबाबत नेहमीच या ठिकाणी पक्षपात होतानाची दृश्य आपण पहिल्यापासून बघत आलेलो आहोत. राम शिंदे हे शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे नेते आहेत. ते जनतेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी असेल, विविध प्रश्नासाठी असेल, नेहमी झटत असतात. परंतु अशा शेतकरी पुत्राचा या ठिकाणी फोटे फोटो जो आहे तो फोटो वगळण्यात आलेला आहे आणि कुठेतरी ही खूप निंदनीय बाब आहे आणि जिल्हा बँकेने या ठिकाणी माफी मागावी असं मला वाटतं.